मग ते कलावरून ते चंद्रकला असं ते माझं नाव झालं. तर त्याला पण एक गोष्ट आहे माझ्या नावाला पण. पण ती कला म्हणजे तेव्हापासून सगळे मला नावात पण कला आहे, अंगात पण कला आहे असं म्हणतात. सगळे लोक मला विचारतात.
म्हणजे ज्यावेळेस सटवीचा तो सटवाईचा कार्यक्रम असायचा त्यावेळेस आपले काका होते तिथं आणि काकांनी मग ते निरीक्षण केलं.
हा, होय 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 हो.
आणि काकांचं काय नाव होतं आपल्या?
मनोहर.
मनोहर म्हात्रे.
हा, मनोहर आहेत आहेत, 90+ आहेत ते.
हा, ते आहेत ना आता?
मला वाटतं पनवेललाच राहतात ते पण. आपलं आर्टिस्ट विलेज कुठे आहे? पेणला आहे की पनवेलला आहे? पेणला आहे मला वाटतं ना, लक्षात नाही आता माझ्या.
पेनमध्ये असं. हा, ते चित्रकलावरच त्यांचं काम होतं.
हा, तिकडे तिकडे. हो हो, ते तर मोठे आर्टिस्ट, म्हणजे त्यांचे ते रजा हुसेन वगैरे मोठे मोठे आर्टिस्ट, हा प्रफुल्ल डहाणूकर, त्यांची त्यांची बॅच ती.
हा हा, त्यांची बॅच ते पण जेजरच होते मग.
आता सगळे ते गेले. हुसेन, हो हो, ते हुसेन वगैरे आता सगळे गेले.
हा हा
पण माझे काका आज आहेत अजून, म्हणजे त्या आठवणी त्यांच्या आहेत.
हा, मनोहर म्हात्रे.
मनोहर म्हात्रे ते पण मोठे आर्टिस्ट होते, म्हणजे त्यांना बॉम्बे पिकासो म्हणायचे.
अरे हा
हा, पिकासोच्या दर्जाचे ते हे काढायचे.
हा हा हा.
हा, ते आमच्या रक्तातच सगळे कलाकारच.
नाही, ते DNA असतो सगळं.